पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या न्यू नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आली आहे आमच्या हॉटेलमध्ये, श्री प्रसाद हॉटेल. काय बाबा, काय करता तुम्ही?
पुरीचा पीठ बनवते.
हे बघा, पुरीचा पीठ बनवताय.
हा.
तर बघूया आता आपण काय काय टाकतात ते. हे बघा, हा दूध टाकलेलं आहे पाण्यामध्ये,
पाणी थोडा आणि दूध टाकलाय,
साखर.
मीठ,
चवीपुरतं थोडं मीठ टाकलेलं आहे आणि
साखर,
आणि हे रवा टाकलेला आहे.
रवा टाकला.
मी काही चहा देते.
आई चहा देतात बाहेर, गिऱ्हाईक आलेत ना त्यांच्यासाठी. हे बघा, तर पीठ मळून झालेलं आहे. आता आता पुरी भाजीची तयारी करताय. चला तर आई पुऱ्या लाटताय, तर बघूया आपण कशा लाटतात त्या.
सास बनवतो हो पुरी, जास्त नाही बनवत.
हो, आम्ही प्रत्येक प्लेटला सहा पुऱ्या लाट सहा पुऱ्या लावतात. एक प्लेटला सहा पुऱ्या येतात पुरी भाजीला.
वीस. आणि काय भाजी करू का का
हम्म.
थांबा जरा,
त्यांना पाहिजे सिंगल आमलेट.
तेल लावून ठेवा या.
हो,
याची तुकड्याची टाकून मग तुकडा काल बनवला ना तुम्ही. अरे बाबू चाय घ्या, ठेव चहा घे थोडी. मुलगी घे, चाय घे, गरम गरम घे. गारटा आहे किती. होय, हातून परत. होय, संध्या घे ना. त्या पोराला घे बसली.
तर ऑमलेट सिंगल तयार आहे. इकडे तेल चालू केलेलं आहे. हे बघा, इकडे तेल चालू केलेलं आहे. आई आता गरम झाला ना तेल आई. हम्म. हे बघा कशा मस्तपैकी फुललेले आहे. या जास्त लाल पण नाही होऊन द्यायच्या. ह्या बघा कशा मस्तपैकी फुललेल्या आहेत पुरे, एकदम गोल लाल लाल. काय टाकलेली आहे, थोडी तडतडून द्यायची आणि थोडी हिरवी मिरची टाकलेली आहे. हे बघा कशी मस्तपैकी तडतडते. आता कढीपत्ता टाकलेला आहे.
आता हळदी पावडर टाकायची. त्याच्यानंतर बटाटी म्हणजे बॉईल केलेली बटाटी ती सोलून कापलेली आहे, ते थोडं थोडं केलेली.
मीठ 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 मीठ.
आता चवीपुरता मीठ टाकायचं
दोन दाणे साखर.
आणि थोडी साखर टाकताय आणि सर्व मिक्स करून व्यवस्थित घ्यायचा. हे बघा कसं मिक्स करताय.
झाले.
हे बघा, एक मिनिटामध्ये भाजी तयार.
लाईट नाही अशी कशी भाजी.
हे बघा मस्तपैकी भाजी तयार झाली. ही बघा कशी भाजी बनवलेली आहे. आता मी पुरी भाजी प्लेट तयार करते.
लाईट घालव जरा.
हे बघा, हे प्लेट घेतलेलं आहे.
काय रोज राख्या सांगायची तोच तर काय पार.
हे बघा, आता गुलाबजाम घेते आणि ह्याच्यामध्ये सेव.
मी बाजारातली ना
हम्म. बाजार.
हो बस हे दही, त्यांना कॉफी पाहिजे ना.
हम्म.
कालवाला
जा होया राहू द्या कांदा.
हे बघा, हे रस्सा आहे.
भजी खाऊन तुला भजी पाहिजे ना?
हा लांब पण होईत असेल ना.
हा हो, हे ताक घेते त्याच्यामध्ये,
हम्म.
मी जरा काका लगेच कापशी मारा.
त्याच्यावरती जिरा पावडर टाकायची आणि ही डेकोरेशनला कोथिंबीर
रस्ता नाही भरला.
भरली. आणि आता ह्या पुऱ्या लावते.
काय बघता? हा हे बघ.
शिवाजी अण्णा, हे शिवाजी अण्णा आहेत आमच्या गावाले. आणि ही आता पूर्वी आली. पूर्वी शाळा सुटली.
खूप सोला झाला तो दोन चार फुटलं.
हा?
चला आता आपला पुरी भाजीचा प्लेट तयार झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते काय काय ठेवलंय त्याच्यामध्ये.
आता भुर्जी पण मारते. हम्म, जा.
खायला पूर्वी बसली आहे, स्पेशल पुरी भाजी.
स्पेशल पुरी भाजी खायला पूर्वी आले,
तर तुम्हाला दाखवते या डिश मध्ये काय काय भेटतं ते.
पूर्वी आले स्पेशल पुरी भाजी खा.
हे बघा, ताक, दही, गुलाबजाम, शेव, कांदा, लिंबू, रस्सा, बटाट्याची भाजी आणि पुरी. पूर्वी कर, चालू कर.
गुलाबजाम.
अशी कर. आवडली? चला तर मित्रांनो, कशी आपली वाटली पुरी भाजीची रेसिपी तर नक्की कमेंट करून कळवा. पूर्वी.
Tata, bye bye.